अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, हा स्वामी संदेश पूर्ण नक्की ऐका आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. मी स्वामींना प्रार्थना करतो की तुमच्या जे काही इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण हो, तुम्हाला निरोगी आयुष्य लाभो आणि तुमच्यावर जे काही दुःख कर्ज आहे, जे अडचणी तुमच्या आयुष्यात आहेत ते लवकरच कमी हो. चला तर हा स्वामी संदेश ऐकू. बाळा, आता तुझ्या मनाला घाबरण्याचं कारण उरलेलं नाही. तो अंधकार जो इतक्या दिवसांपासून तुझ्या आयुष्याभोवती फिरत होता तो आता मागे सरत चालला आहे. तुझ्या सहनशीलतेची परीक्षा आता संपत आली आहे. तुझ्या वेदना मनात दाबून ठेवून दिवस रात्र जगलास, त्या प्रत्येक क्षणाची नोंद या विश्वाने घेतली आहे. तुला ज्या क्षणात स्वतःला तुटत असल्यासारखं वाटत होतं त्या क्षणी तुझ्या अंतरंगातून प्रकाश वाढत होता. दुःख हा शाप नसतो बाळा. दुःख ही गुरुकिल्ली आहे जी आत्म्याचे दार उघडते आणि मनुष्याला त्याच्या सत्याशी जोडते. जेव्हा मनुष्य प्रचंड वेदनेतून जातो तेव्हा त्याच्या अंतरंगातील देव जागृत होतो. कधीकधी तुला वाटत असेल की कोणीच नाही तुझ्यासोबत, तू एकटाच आहेस का, फक्त मलाच अशी यातना का, इतका संघर्ष मला करावा लागत आहे. पण बाळा, तू कधी एकटा नव्हतास. तुझ्या डोळ्यांतले अश्रू पडण्याआधीच परमात्म्याने त्याची नोंद केली होती. तुझे निशब्द हंबरणे, तुझे प्रश्न, तुझी हतबलता हे सगळं देवी चेतनेने शांतपणे ऐकलं आहे आणि आता त्याचे उत्तर तुझ्याकडे चालत येत आहे. जीवनातील प्रत्येक वेदना निरर्थक नसते. प्रत्येक चिन्हामागे काही हेतू असतो. दुःख जड असते कारण त्याच्या परिवर्तनाची बी आहे. कष्ट जेव्हा येतात तेव्हा मनुष्य तुटतो, पण त्या तुटण्याच्या प्रक्रियेत त्याचा जुना अहंकार ढासळतो, तो रिकामा होतो आणि जेव्हा तो रिकामा होतो मग तिथेच गुरुकृपा वाहू शकते. तू रिकामा झालास बाळा, तू आतून तुटलास, तू रडत राहिलास, हे सर्व व्यर्थ नव्हतं. आता तुझ्याकडे कृपा येण्यासाठी जागा तयार झाली आहे. इतका काळ तू धावत होतास, काहीतरी मिळवण्यासाठी झटत होतास, पण जे तुला मिळणार आहे ते तुझ्या धावण्यावर नाही तर तुझ्या समर्पणावर अवलंबून आहे. विश्व त्यालाच देते जो स्वतःला हरवतो. तू हरवलास, तू तुटलास, पण आता पुन्हा घडेल एक नवं बांधकाम. तुझ्या मनात अनेक इच्छा आहेत. त्या इच्छा काय पाप नाहीत, त्या मानवाचे संकेत आहेत की तुझ्यातील आत्मा अजून जिवंत आहे. निशब्द आशा जी मनाच्या कोपऱ्यात हलकीशी चमकत राहिली ती आता प्रकाश बनेल. प्रार्थना जी तू केलीस रात्रीच्या शांततेत, ज्याला साक्षी फक्त तू आणि परमात्मा होता, ती प्रार्थना रिकामी गेली नाही. कधी वाटलं असेल की प्रतिसाद नाही, काही बदल नाही, पण परमात्म्याची श्रवणशक्ती अबाधित आहे. फक्त उत्तर देण्याची वेळ वेगळी असते.
वेळ आता आली आहे बाळा. जीवनात जे तुला तुटल्यासारखं वाटलं ते खरं तर तुझ्यातलं जे तुझं नव्हतंच ते दूर करणं होतं. स्वार्थी संबंध, खोट्या अपेक्षा, भ्रम, अहंभाव हे सर्व कोसळण्यासाठीच उभे असतात. त्याची माती होणं म्हणजे दंड नाही, तर जन्म. तू आता नव्याने जन्म घेत आहेस. तू ज्या शांततेची वाट बघत होतास ती शांतता तुझ्या अंतरंगात आता झिरपत आहे. आता तुझे विचार शांत होतील, मनातील आठवणींचे काटे गळू लागतील आणि आत्मा पुन्हा मुक्तपणे श्वास घेऊ लागेल. भीती ही कल्पनेची निर्मिती आहे आणि वास्तव तुझ्या बाजूने येत आहे. जे तू अनुभवलंस ते संपत आलं आहे. आता जे सुरू होणार आहे ते आशीर्वादाचा प्रवास आहे. आता तुझं मन भारमुक्त होईल. तू इतका वेळ रडलास की आता डोळ्यातल्या अश्रूंच्या जागी प्रकाश वाहील. वेदना जेव्हा अतिउच्च बिंदूवर पोहोचते तेव्हा ती कृपेत परिवर्तित होते. कितीही काळोख दाटला तरी पहाट थांबत नाही. अंधाराचा अंत हा प्रकाशाचा संदेश असतो. तुझ्या आयुष्यातील पहाट जवळ आहे. जे तुला वाटत होतं की कधीच बदलणार नाही ते आता बदलणार आहे. तू स्वतःला दोष देऊ नकोस, कारण जे तुटलं ते तुटणं गरजेचं होतं. जे गेलं ते आता परत येणार नाही, पण जे येणार आहे ते जास्त पवित्र, जास्त मोलाचं असेल. बाळा, मनाची शांतता ही सर्वात मोठी संपत्ती आहे. तू ती मिळवणार आहेस. मनातील भूतकाळाची राख उडून जाईल. तू नव्या पायावर उभा राहशील. विश्व तुझ्याकडे झुकत आहे. विश्व नेहमी त्या व्यक्तीकडे झुकतं ज्याने वेदनेला शरणागती दिली असते. आता तुझ्या आत्म्यात दैवी बीज जागृत होत आहे आणि जे बीज जागृत होतं त्याला अंकुर फुटणं ठरलेलंच असतं. भक्तांनो, व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.